डाळ वांग करण्यासाठी मी ही वांगी मुद्दामच झाडावर पिवळी होण्यासाठी ठेवलेली आहेत, कारण पिवळ्या झालेल्या वांग्याचं डाळ वांग अतिशय चवदार लागतं आणि हल्ली बाजारामध्ये अशी पिकलेली वांगी मिळतच नाहीत, म्हणून मी हे वांगी झाडावरच पिकवली आहेत, कारण झाडावर पिकलेल्या वांग्याची चव अतिशय छान लागते. आता ही वांगी मी तोडून घेते आहे. अशी पिकलेली वांगे आपण बियासाठी ठेवू शकता किंवा डाळ वांगसुद्धा करू शकता. वांगी तोडताना नेहमी कात्रीने किंवा चाकूनेच कापायची, कारण वांगी कापताना जर जास्त तुटली गेली तर झाडांना इजा होण्याची शक्यता असते. डाळ वांग करण्यासाठी ही दोन पिकलेली वांगी घेतलेली आहेत. ही वांगी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. डाळ वांग्यासाठी नेहमी तुरीची डाळच घ्यायची. ही तुरीची डाळ मी वाटीभर घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. वांग्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. ही वांगी गावरान आहे, शिवाय ही वांगी पिकलेली असल्यामुळं त्यातील बिया परिपक्व झालेल्या आहेत. या परिपक्व झालेल्या बिया वरणामध्ये अतिशय चवदार लागतात, म्हणून पिकलेल्या वांग्याचं वरण करायचं. धुतलेल्या तुरीच्या डाळीत मी या वांग्याच्या फोडी टाकत आहे. थोडीशी हळद टाकत आहे. डाळ शिजण्यासाठी एक ग्लासभर पाणी टाकत आहे. शिजतानाच थोडासा हिंग पण टाकत आहे. या डाळीला मी कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे सगळे वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या एकजीव होतील. तुरीची डाळ आणि वांग्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने गोटून घेऊया. सर्व एकजीव करून घ्यायचं आणि या वरणाला आता आपण फोडणी देऊया. चमच्याने हलवून सर्व हे वांग्याच्या फोडी एकजीव करून घ्यायच्या. कढई गरम झालेली आहे. आता मी तेल टाकते. जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आहे. फोडणीमध्ये थोडी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, चमचाभर गरम मसाला टाकत आहे. वरण टाकत आहे. आपल्या आवडीनुसार त्यात पाणी टाकावं, पण शक्यतो डाळ वांग हे थोडंसं घट्टच असायला हवं.
चवीसाठी मीठ, थोडीशी चिंच टाकायची, चवीसाठी अगदी थोडासा गूळ. चिंच गूळ आवडत असेल तर टाकायचा, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि वरणाला एक उकळी आली की झालं आपलं चविष्ट वरण तयार. आपलं पिकलेल्या वांग्याचं डाळ वांग तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा एक वेळा अवश्य करून पहा. धन्यवाद.